आणि आता राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी आहे. उत्तर महाराष्ट्रातले दोन मोठे नेते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. धुळ्याचे काँग्रेसचे माजी आमदार कुणाल पाटील आणि नाशिकमधले राष्ट्रवादीचे माजी आमदार अपूर्व हिरे हे भाजपचं कमळ हाती घेणार आहेत. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात भाजपला बळ मिळणार आहे, पण काँग्रेसला धक्का बसणार आहे. या निमित्तानं एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे काँग्रेसची पिढ्यानं पिढ्या एकनिष्ठ असणारी ही घराणी अचानक भाजपमध्ये का जात आहेत? पाहूयात.
राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भाजपमध्ये. अशोक चव्हाण काँग्रेसचे मातब्बर घराणं भाजपमध्ये. बसवराज पाटील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भाजपमध्ये. या साखळीतलं पुढचं नाव आहे कुणाल पाटील. पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीलाच भाजपनं हा धमाका केलाय. उत्तर महाराष्ट्रातल्या दोन बड्या नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. धुळ्याचे माजी आमदार कुणाल पाटील आणि नाशिकचे माजी आमदार अपूर्व हिरे दोघेही लवकरच भाजपचं कमळ हाती घेणार आहेत. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात भाजपची ताकद वाढणार आहे. कुणाल रोहिदास पाटील हे विद्यमान काँग्रेस प्रदेश कार्याध्यक्ष आहेत. कुणाल पाटील हे काँग्रेसचे धुळ्यातले माजी आमदार. या पट्ट्यात कुणाल पाटील यांचा प्रभाव आहे. विशेष म्हणजे कुणाल पाटील हे राहुल गांधींचे निकटवर्तीय मानले जातात. कुणाल पाटील यांचं कुटुंब तीन पिढ्यांपासून काँग्रेसमध्ये सक्रिय राहिले. कुणाल पाटील यांचे आजोबा चुडामणी पाटील तीन वेळा आमदार आणि एक वेळा खासदार होते. तर कुणाल पाटील यांचे वडील रोहिदास पाटील तब्बल आठ वेळा काँग्रेसचे आमदार आणि मंत्री राहिले. पिढ्यानपिढ्या काँग्रेसमध्ये सक्रिय आणि एकनिष्ठ राहिलेल्या घराण्यातले कुणाल पाटील आता भाजपमध्ये जाणार आहेत.
कार्यकर्त्यांचा आग्रह आणि एकंदर ज्या जिल्ह्यातून मी येतो त्या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाचा आग्रह की आपण विकासाच्या प्रवाहामध्ये राहिलं पाहिजे. तेव्हाही मला अनेक लोक सभांमधून उभं राहून सांगायचे की तुम्ही चांगले आहात पण तुमचा पक्ष बदलवून घ्या, असं ओपनली लोकांनी सांगितलं आहे. आणि आता तो रेटा खूप आता वाढला होता आणि त्यामुळे शेवटी आम्ही सर्वसामान्य लोकांमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्हाला लोकांच्या जनभावनेचा आदर करणं हे आमचं परम कर्तव्य आहे, तो मी करतोय.
कुणाल पाटील यांनी पक्ष सोडून जाऊ नये असं म्हणत त्यांची शेवटच्या क्षणी मनधरणी करण्याचा प्रयत्न काँग्रेस नेतृत्वानं केलाय.
कुणाल पाटलांनी हा आत्मघाती निर्णय घेऊ नये. त्यांचे आजोबा हे काँग्रेसकडून खासदार होते, त्यांचे वडील जे आहेत हे दीर्घकाळ मंत्रिमंडळात राहिले, काँग्रेसचे मोठे नेते होते. मुख्यमंत्री व गृहमंत्री म्हणून आदरणीय दिवंगत रोहिदासदाजी पाटलांना सर्व विभाग मिळालेले आहेत आणि असं एक वैभव असणारं हे घर आहे. ही अत्यंत दुर्दैवी स्वरूपाची बाब आहे. भारतीय जनता पार्टी स्वतःचे नेते त्यांच्याजवळ नाहीत, ते स्वतःचे नेते निर्माण करू शकत नाही, म्हणून ती चेटकीण आहे आणि ही भाजप चेटकीण काँग्रेसच्या नेत्यांना जे खाते त्यातलं हे उदाहरण आहे. आणि तुमच्या धमक आहे, देवेंद्र फडणवीस जर एवढा मोठा माणूस आहे, जर नरेंद्र मोदींना एवढं तुम्ही मानता तर कशाला काँग्रेसचे लोक तुम्ही तुमच्या पक्षात घेतात?
दुसरीकडे नाशिकमधले राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार अपूर्व हिरे यांचाही भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. अपूर्व हिरे हे शिक्षक मतदारसंघाचे आमदार होते. दोन हजार एकोणीस मध्ये अपूर्व हिरे यांनी भाजपच्या विद्यमान आमदार सीमा हिरे यांच्या विरोधात नाशिक पश्चिम मतदारसंघातनं निवडणूक लढवली होती. सुधाकर बडगुजर यांच्या पाठोपाठ भाजपमधला हा दुसरा मोठा प्रवेश असणार आहे. अपूर्व हिरे यांच्या प्रवेशामुळे नाशिकमध्ये भाजपला ताकद मिळणार आहे.
नाशिक शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, इंडस्ट्रियलायझेशनच्या दृष्टिकोनातून देवेंद्रजींशी जी आमची सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला जो शब्द दिला की नाशिकमध्ये आम्ही जास्तीत जास्त इंडस्ट्रीज देऊ, आम्हाला नवीन I T parks या ठिकाणी देऊ आणि त्या सगळ्या डेव्हलपमेंटच्या अँगलने आता कुंभ सिंहस्थ कुंभमेळा येतोय, त्यामुळे वेगळे वेगळे लोकं या ठिकाणी येणार आहेत. त्या सगळ्याचा विचार करता एक चांगली पर्यटनाला देखील चालना मिळू शकते आणि म्हणून ही सगळी ओव्हरऑल डेव्हलपमेंट घडण्याच्या दृष्टीनं त्यांनी एक इनिशिएटिव्ह याच्यामध्ये दाखवला आणि म्हणून आम्ही सोबत जाण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे.
कुणाल पाटील यांचं पाटील घराणं सत्तर वर्ष काँग्रेसशी एकनिष्ठ होतं. अहमदनगरमधलं विखे पाटील घराणं चार पिढ्यांपासून काँग्रेसमध्ये सक्रिय होतं. त्या विखे पाटलांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. वसंतदादा पाटलांची नातसून जयश्री पाटील यांनीही भाजपचा झेंडा खांद्यावर घेतला. माजी मुख्यमंत्री राहिलेल्या काँग्रेसच्या अशोक चव्हाणांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष राहिलेले माजी मंत्री बसवराज पाटीलही भाजपवासी झाले.
असं आहे की आम्हाला आमच्या पक्षाचा विस्तार करायचा आहे आणि हा विस्तार करत असताना आता विविध पक्षातनं त्या पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास नसल्यामुळे किंवा त्या पक्षांमध्ये भवितव्य दिसत नसल्यामुळे काही लोक जर आमच्याकडे येत असतील तर आम्ही त्यांचं निश्चित स्वागत करतो.
काँग्रेसचा हात सोडलेल्या बहुतेकांनी काँग्रेसच्या नेतृत्वावर टीका केली आहे. काँग्रेसची पिढ्यानपिढ्या साथ दिलेली ही घराणी पक्ष सोडून जात असतील तर पक्ष नेतृत्वानं गांभीर्यानं याचा विचार करणं गरजेचं आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.